नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अस्सल गावरान चवीचं अंड्याचं झणझणीत कालवण म्हणजेच Anda Curry तयार करून दाखवणार आहे. हे कालवण बनवायला फारच सोपं आणि अगदी काही मिनिटातच मोजक्या साहित्यात बनवून तयार होतं. शिवाय चवीला देखील खाण्यासाठी फारच म्हणजे फारच टेस्टी लागतं. भूक लागल्यावर तुम्ही हे अंड्याचं कालवण अगदी झटपट तयार करून खायला घेऊ शकता. भात, चपाती तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत देखील हे अंड्याचं अस्सल गावरान मसालेदार आणि झणझणीत कालवण फारच टेस्टी लागतं खाण्यासाठी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी या पॅनमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी हा एक लांबट चिरलेला कांदा परतायला घालणार आहे. फुल फ्लेमवर कांदा मस्त असा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपला हा कांदा मस्त असा तांबूस परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये मी हे तीन चमचे अख्खे धने भाजायला घालणार आहे. अगदी मिनिटभर धने कांद्यासोबत भाजून घ्यायचे आहे. धने कांद्यासोबत जरासे भाजून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालूया. खोबरं घातल्यानंतर मीडियम फ्लेमवर खोबरं देखील हलकसं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कुठल्याही ग्रेव्हीचा रंग आणि चव हा वाटणाचे हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजण्यावर देखील काहीसं डिपेंड असतं, तेव्हा ह्यांना भाजून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये. हे सर्व जिन्नस भाजून ह्यांना मस्त असा तांबूस रंग आला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ह्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. भाजलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर इथे यांना मी या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हे अर्धा इंच आलं घालून घेणार आहे. यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. यासोबतच थोडीशी कोथिंबीर आणि गरजेप्रमाणे पाणी घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेणार आहे. तर इथे आपलं हे वाटण देखील तयार झालंय. यानंतर इथे गॅसवर मी या पॅनमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये मिक्सरला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण तेलामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा एक चमचा घरगुती मसाला घालून घेणार आहे. तुम्ही ह्या ठिकाणी रेडीमेड कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. यासोबतच अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचंय. यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. मसाले आणि मीठ वाटणासोबत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ शक्यतो असं वाटणासोबतच परतायला घालायचंय, त्याच्याने आपल्या वाटणाला आणि ग्रेव्हीला मिठाची चव व्यवस्थित येते. शिवाय आपल्या कालवणाला देखील मीठ असं वाटणासोबत परतून घेतलं की तर्री छान येते. लो फ्लेमवर ह्याला असं हलकसं तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय.
तर ह्या ठिकाणी ह्याच्यातलं तेल सेपरेट व्हायला लागलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. ही ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी घालून घेतलंय. वाटण पाण्यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्यानंतर फुल फ्लेमवर ह्याला एकदा एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. या ग्रेव्हीला फुल फ्लेमवर उकळी काढून घेतल्यानंतर हिला मी लो फ्लेमवर अगदी तीन मिनिट उकळून घेतलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे या वाटीत फोडून घेतलेले अंडे घालून घेणार आहे. लक्षात ठेवा, अंडी ग्रेव्हीमध्ये घालताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. असं थोडं थोडं अंतर सोडून फोडलेली अंडी ह्या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे. हे असं अंड्याचं कालवण बनवण्यासाठी शक्यतो असं पसरट भांडं घ्यायचंय, कारण तुम्ही जर हे कालवण बनवण्यासाठी खोलगट कढाई घेतली तर ही सर्व अंडी कढाईच्या तळाला एका जागेवरच एकमेकांना चिकटतील, कारण ही अंडी आपण कच्चीच ह्या ग्रेव्हीमध्ये घातली आहे. असं थोडं थोडं अंतर सोडून अंडी ह्या ग्रेव्हीमध्ये घातली की पसरट भांड्यामुळे ते एका जागेवर गोळा होऊन एकमेकांना चिकटणार नाही. त्याच्याने आपल्याला ह्याच्यातील एक एक सेपरेट अंड सर्व करायला देखील सोपं जाईल. ह्या ग्रेव्हीमध्ये काही फोडलेली अंडी घालून घेतल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर ह्याला अगदी पाच ते सहा मिनिट शिजू द्यायचंय. तसंही अंडी शिजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी पाच ते सहा मिनिटातच अंडी ग्रेव्हीमध्ये छान शिजून निघतात. तर ह्या ठिकाणी आपल्याला हे कालवण लो फ्लेमवर शिजत ठेवून सहा मिनिट होऊन गेले. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, ह्याच्यातील सर्व अंडी मस्तपैकी शिजून निघाली आहे आणि ह्याच्यातलं प्रत्येक अंड शिजून सेपरेट झालंय, एकमेकांना चिकटलं नाहीये. सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी आपलं हे अस्सल गावरान आणि झणझणीत अंड्याचं कालवण अगदी परफेक्ट बनवून तयार झालंय. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या कालवणाला रंग बघा काय जबरदस्त आलाय आणि ह्याला तर्री देखील बघा फारच मस्त आलीये. कालवणाला अशी तर्री येणं फारच गरजेचं आहे, कारण तर्रीशिवाय हे गावरान पद्धतीचं कालवण खायला मजाच येत नाही. चिकन असो वा मटण असो, हे अंड्याचं कालवण असो किंवा मग इतर कुठलीही रस्सा भाजी असो, त्याला अशी तर्री आली तरच ती रस्सा भाजी दिसायला आणि खाण्यासाठी चवीला देखील फारच जबरदस्त लागते. तर ह्या ठिकाणी आपलं हे अंड्याचं कालवण फारच जबरदस्त टेस्टी बनवून तयार झालंय. अगदी मोजक्या साहित्यात आणि दहा मिनिटांच्या आत तयार होतं हे अंड्याचं कालवण. तर तुम्हाला कधी फारच जोराची भूक लागली आणि तुम्हाला भुकेच्या तडाख्यामध्ये मस्त असं चमचमीत आणि झणझणीत असं अंड्याचं कालवण बनवून खायची इच्छा झाली तर तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे असं अस्सल गावरान झणझणीत आणि टेस्टी कालवण अगदी झटपट तयार करून गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता.
भात, चपाती तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत देखील हे अंड्याचं कालवण खाण्यासाठी फारच जबरदस्त लागतं. ह्याला बघून आणि ह्याच्या नुसत्या वासानेच तुम्हाला हे अंड्याचं कालवण गरमागरम खायची इच्छा होईल. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अगदी मोजक्या साहित्यात झटपट बनणारं अस्सल गावरान चवीचं चमचमीत आणि झणझणीत अंड्याचं कालवण एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.